Indiranagar police ठाण्या हद्दीत बलात्काराचा गुन्हा दाखल असलेल्या आरोपीला मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पथकाने कळवण येथून काही तासातच अटक केली आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की इंदिरानगर येथील 23 वर्षीय मुलीसोबत ओळख असलेल्या एका तरुणाने लग्नाचे आमिष दाखवून ओळखीचा फायदा घेऊन तिच्या इच्छाविरुद्ध तिच्यावर वेळोवेळी अत्याचार केले. त्यानंतर लग्नास नकार दिल्याने मुलीने इंदिरानगर पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध तक्रार केली. सदर युवक हा कळवण येथे पळून गेल्याचे मध्यवर्ती गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांना समजले असता त्यांनी ही माहिती वरिष्ठांना देऊन त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कळवण येथे सापळा रचून सदर तरुणाला काही तासातच ताब्यात घेण्यात आले. ऋषिकेश राजेंद्र कोठावदे, राहणार शाहीर गल्ली, कळवण, जिल्हा नाशिक असे संशयित आरोपीचं नाव असून त्यास शिताफीने ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणलाय. सदर आरोपितास पुढील तपासासाठी इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीरित्या राबवली आहे. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.